तुम्ही पटापट उत्तर द्यायचे. पाचा पाचा पंचवीस, पंचवीसच्या इथं पाच लिहिणार, आजच्याला पाच सक तीस, तीस आणि दोन बत्तीस.
पंचवीस. पाच. दोन. तीस. बत्तीस.
आता याच्या आधी दोघांना गुणायचे, त्याच्या आधी एक शून्य लिहिणार तुम्ही.
हो.
त्याच्यानंतर चारा पंचे वीस, वीसच्या शून्य, आजच्याला दोन, चार सक चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस.
वीस. शून्य. दोन. चोवीस. सव्वीस.
आता याच्या ऍडिशन तुम्ही करणार, बेरीज करणार. पाच आणि शून्य पाच, दोन आणि शून्य तीन आणि सहा आणि दोन तसा आहे तसा.
पाच. दोन. नऊ. दोन.
उत्तर काय आलं? दोन हजार नऊशे पंचवीस, दोन हजार नऊशे पंचवीस.
दोन हजार नऊशे पंचवीस.
आता हेच उत्तर आपल्याला वेगळ्या पद्धतीने काढायचे. त्याच्यासाठी काय करायचं, हे जे खालचे आणि वरचे दोघ अंक आहेत यांचा गुणाकार करून त्याच्या खाली लिहायचा. पाचा पाचा पंचवीस, हा पंचवीस लिहिला त्याच्या खाली, सहा चौक चोवीस, त्याच्या खाली चोवीस लिहून घ्यायचा.
पंचवीस. चोवीस.
इथपर्यंत समजलं? त्याच्यानंतर काय करायचं, यांच्या तिरकस गुणाकार करायचा. पाच सक
बेचाळीस.
पाच सक तीस, तो तीस इकडची पण एक संख्या आणि इकडची पण एक संख्या सोडून मध्ये लिहायच्या.
तीस.
लिहिला. त्याच्यानंतर यांच्या तिरकस गुणाकार करायचा. चारा पंचे वीस, तो वीस त्याच्या खाली लिहायचा.
वीस.
आणि काय करायचं, इकडची एक संख्या सोडून द्यायची, इकडची पण एक सोडून द्यायची, त्या दोघांच्या मध्ये आपण लिहिलेलं आहे. आता यांच्या ऍडिशन करून घ्यायच्या, बेरीज करून घ्यायची यांची. आजच्या लिहायची गरज पडली तुम्हाला नाही. आता हा पाच तसा आहे तसा खाली, दोन अधिक शून्य अधिक शून्य किती होतात?
दोन.
दोन. चार अधिक तीन सात, सात अधिक दोन नऊ, आणि हा दोन खाली तसा आहे तसा.
सात. नऊ. खाली.
काय उत्तर आलं? दोन हजार नऊशे पंचवीस.
नऊ दोन हजार नऊशे पंचवीस.
इथं काय आलं?
दोन हजार
दोन हजार नऊशे पंचवीस. उत्तर सेम आलं. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली?
हो.
ही पद्धत सोपी वाटली की ही पद्धत सोपी वाटली?
तिकडची. तिकडची.
सोडवणार मग समजलं?
हो. हो.
छान.